मी मालवणला जाऊन आलो. त्या ठिकाणी माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी कोसळला आणि हवेमुळं कोसळला हे जरी खरं असलं तरी एवढ्या हवेमुळं तो पुतळा कोसळणं याचा अर्थ असा आहे की पुतळ्याचं काम बरोबर करण्यात आलं नव्हतं. पण तो चुकीच्या कलाकाराला पुतळा दिला दिला तरी त्यांनी ते चांगलं काम केलं नाही. चांगलं काम केलं असतं तर कदाचित पुतळा पडला नसता. त्या पुतळ्याचा बसवताना तो योग्य पद्धतीने बसवण्यात आला नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी समिती नेमलेली आहे आणि पुतळा कसा असावा यासाठी अधिकाऱ्यांची समिती नेमलेली आहे. पण मी मुख्यमंत्र्यांना उद्या माझी त्यांच्याबरोबर भेट त्यांना भेटणार आहे मी राष्ट्रपतीच्या कार्यक्रमामध्ये. तेवढ्याला त्यांना तर सांगणार आहे की एक समिती अशी असावी ज्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष, नंतर विरोधी पक्ष आणि काही एक्सपर्ट जे लोक आहे अशा एक्सपर्ट लोकांना घेऊन एक समिती बनवावी आणि पुतळा कसा असावा, किती फुटाचा असावा, कसा पुतळा असावा या सगळ्या बाबींचा अभ्यास करणारी एक समिती नेमावी अशी एक माझी त्या संबंधात सूचना आहे.